मी भरघोस मतांनी निवडून येणार, पेणमधील प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवार अरुणा पाटील यांचा दावा. आगामी नगरपालिका निवडणुकीची तयारी वेग घेऊ लागली असून पेण शहरात प्रचाराचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मधून ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असलेल्या अरुणा पाटील यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ज्या पक्षात आम्ही होतो त्या पक्षाने आम्हाला एकही काम दिले नाही, त्यामुळे प्रभागातील अनेक महत्त्वाचे प्रश्न आजही प्रलंबित असल्याची खंत अरुणा पाटील यांनी व्यक्त केली. जनतेचा माझ्यावर विश्वास असून निवडणुकीत मी भरघोस मतांनी विजयी होणार असल्याचा दावा पाटील यांनी यावेळी केला आहे. मागील पाच वर्षांपासून रखडलेल्या कामांना प्राधान्य देत सर्व कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असे आश्वासनही त्यांनी दिले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.